याच कारणामुळं यांनी हे खोटं विहिरीचं हे रचलेलं आहे आणि 5 लाखाचा शासनाचा निधी हडप केलेला आहे यांनी. त्यामुळं आमचं शासनाकडून याच्यावर
नमस्कार, मी प्रमोद कुऱ्हाडे, माजी सरपंच, लिंगनूर कापशी, शिवसेना तालुका प्रमुख. आज आमच्या गावामध्ये जुन्या विहिरीवरती नव्याने नोंद करून शासनाची 5 लाखाची फसवणूक करणाऱ्या माजी सरपंच मयूर उर्फ राहुल आवळेकर यांच्या कारवाई करण्यासंदर्भात यांनी गावामध्ये आमच्या 2017 मध्ये स्वतःच्या गट नंबरमध्ये विहीर, जुनी विहीर खुदाई केलेली होती. 2017 साली त्यांनी विहीर खुदाई केलेली, नव्याने विहिरीचे काम दाखवून 2025 मध्ये त्यावरती मनरेगामधून शासनाचे 5 लाख रुपये उचललेले आहेत. विहिरीचे खुदाई काम केले असे दाखवण्यासाठी जॉब कार्ड स्वतःच्या घरातीलच त्यांनी काढले. स्वतःच्या पत्नीच्या नावे प्रियांका राहुल आवळेकर, तसेच त्यांचा भाऊ अमर एकनाथ आवळेकर आणि वडील नेताजी सखाराम आवळेकर असे घरचे आणि त्यांच्या भावकीतलेच असे इतरांची नावे घालून त्यांनी स्वतःचे जॉब कार्ड एक दिवसातच तयार करून मंजूर करून घेऊन शासनाचे 5 लाख रुपये त्यांनी उचललेले आहेत. ते नवीन विहीर दाखवून.
काय नेमकी तुमची मागणी काय असणार आता?
आमची मागणी अशी आहे की आम्ही त्यांच्यावरती कारवाई करण्यासंदर्भात कलेक्टर ऑफिस, सीओ साहेब आणि बीडीओ साहेब यांच्याकडे आम्ही तक्रार अर्ज केला आहे. त्या अनुषंगाने शासनाचे त्यांनी जे 5 लाख उचलले आहेत ते वसूल करून घेऊन त्यांच्या फौजदारी दाखल करून त्याच्या कारवाई करावी अशी आमची अपेक्षा.